minakshi's किचनमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. चला बघूया आज आपण मांडे कसे तयार करायचे ते. तर या ताईकडनं आपण मांडे शिकूया. सर्वात आधी बघूया ते काय करतात.
सर्वात आधी मी इथे एक किलो लोकवन गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याला आपण असं मळून घेऊया.
नमक
मीठ टाकून मीठ टाकायचं आहे आणि याला भिजवून घ्यायचं आहे. पण टाक अर्धा तास भिजून ठेवलेलं आहे.
तयार.
हे पूर्णतः मुरलेलं आहे. आता याला आपण तयार करायचं आहे. आता हे आपल्याला पीठ कसं तयार झाले हे कसं ओळखायचं, जसं असं वर घेतलं की आपल्या कोपऱ्याला काहीच पीठ राहणार नाही, तेव्हा हे आपलं पीठ पूर्णपणे तयार झालं आहे.
हम्म, हम्म. चिटकत नाही. हां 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 हां.
ठीक आहे. हे आपलं पूर्णपणे पातळ झालेलं आहे पीठ. आता आपण मडके गरम करायला ठेवलेले, रांजणे गरम करायला ठेवलेले आहे. आता याला गरम झाले, त्याच्यानंतर आपण याला तेल लावून घेऊ.
हम्म. आम्हाला पीठ दाखवा तुमचं कसं प- केवढं पातळ केलं आहे तुम्ही.
या रांजण्याला हे एवढं पातळ झालेलं आहे पीठ आपलं हे.
अच्छा.
आता हे पातळ पीठ झालेलं आहे. आता आपण मांडा बनवायसाठी तयार झाले. हा आपला मांडा तयार झाला.
यांच्या म- मांड्याला अतिशय मागणी असते आणि उन्हाळ्यामध्ये तर अं, आम्ही दोन दोन तीन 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 किलो घेऊन जातो मांडे. उन्हाळ्यामध्ये एका दिवसाला तुमचे किती मांडे खपवतात?
आम्ही साठ ते सत्तर किलो
अच्छा, साठ सत्तर किलो एक दिवसाचे मांडे खपतात तुमचे.
एक दिवस. हो हो.
हां.
प्राईस
चवीला पण अप्रतिम असे मांडे असतात यांचे, ताईंचे. आणि हे मांडे नॉनव्हेज, मटन, चिकन आणि रस, आंब्याचा रस यासोबत अतिशय उत्कृष्ट असे लागतात.
हा आता आपला मांडा पूर्णपणे खायसाठी तयार झालेला आहे.
तयार आहे.
बघा, आपण असा याचा उंडा घेऊन याला तेल लावलेला आहे. हा झाला आपला मांडा तयार.
बघा तर मांडे खाण्यासाठी तयार आहेत. आपल्याला ही रेसिपी कशी वाटली? जर आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.